राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या सातारा तालुक्यातील दरे गावाला 2 दिवसांसाठी आले आहेत. गावाच्या यात्रेनिमित्ताने आले असताना आज दिवसभर त्यांनी शेतात वेळ दिल्यानंतर जनता दरबारात देखील वेळ दिला. गावातील मंदिरात भरवलेल्या जनता दरबारात जिल्ह्यासह अनेक भागातून आलेल्या पीडितांच्या समस्या समजून घेत लोकांच्या प्रश्नांवर यावेळी त्यांनी तोडगा काढला. कडाक्याची थंडी असतानाही लोक त्यांना भेटण्यासाठी थांबले होते. सुमारे 2.5 तासाच्या भेटीदरम्यान त्यांनी अनेक समस्यांवर त्याच ठिकाणाहून तोडगा काढला आहे.
जिकडे जातो तिकडे जनता दरबार सुरू असतो. आता इकडे गावी आलोय, या भागातले सर्व लोक आलेत, त्यांच्या समस्या घेऊन आलेत आणि त्यामुळे तातडीने त्यांची अपेक्षा असते की मुख्यमंत्री आले तर आमचं काम होईल. आणि माझी पद्धत आहे की मी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो आणि त्यांना न्याय मिळतो. त्यामुळे दरवेळेला आलो की लोक येतात अपेक्षेने आणि त्यांची कामं होतात. शेवटी आपण सरकार आपलं हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. तात्काळ जी होणारी कामं आहेत तात्काळ होऊन जातात आणि त्यांना दिलासा मिळतो. त्यामुळे याच्यापेक्षा समाधान काय दुसरं असू शकत नाही.
Thank you.